श्री स्वामी समर्थ. Devaki Marathi Gruhini मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. यावर्षी चंपाषष्ठी सोमवार दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस रोजी येत आहे. या दिवशी खंडोबा देवांचे षडरात्रोत्सवाची समाप्ती होत आहे. चंपाषष्ठी श्री खंडेरायाच्या उपासनेतील अत्यंत महत्त्वपूर्ण उत्सव श्री मल्हारी मार्तंडाचे षडरात्रोत्सवाचा सांगता दिवस. या दिवशी मार्तंड भैरवाने मणिमल्लासूर दैत्याचा संहार केला व भूतलावरील अरिष्ट टाळले. विजयोत्सवामध्ये देवगणांनी मार्तंड भैरवावर भंडाराबरोबरच चंपावृष्टी अर्थात चाफ्याच्या फुलांची पुष्पवृष्टी केली. म्हणूनच मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपाषष्ठी असे नाव मिळाले. या दिवशी देवघरातील सर्व देवांच्या मूर्तींची पंचामृताने म्हणजेच दही, दूध, तूप, मध, साखर याचा अभिषेक घालून षोडशोपचार अथवा पंचोपचारे अथवा यथोमिलितोपचारे पूजा करावी. चाफ्याची फुले देवाला अर्पण करावीत. घटावर फुलांची माळ लावावी. दिवटी प्रज्वलित करून देवांना ओवाळावी. पुरणपोळीचा नैवेद्य आणि त्यासोबत भरीत रोडग्याचा नैवेद्य देवाला दाखवावा. घोडा, कुत्रा आणि गाय यांना घास द्यावा. घट उत्सापन करून आप्तेष्टांना सोबत घेऊन तळी भंडार करावा. उपस्थितांना भंडार लावून पान, सुपारी, खोबरे द्यावे. खंडोबा महाराज तळी उद्घोष. तळी कशासाठी, केव्हा आणि कशी भरावी याची शास्त्रशुद्ध माहिती. जय मल्हार. बोला खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. चिंतामण मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल. जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी. देवाचा शृंगार कोठ लागो शिखर, खंडेरायाचा खंडका, भंडाऱ्याचा भडका, देव चालले जेजुरा, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. ही पहिली उद्घोषणा. आणि तळीचा नारळ किंवा घो खोबऱ्याची वाटी फोडल्यानंतर पुन्हा ती कलशावर ठेवून दुसरा उद्घोष करताना सर्वात शेवटी देव आले घरा अशी घोषणा करतात. पुन्हा त्यांना आपल्या देवघरात स्थापन करायचे असते. येळकोट म्हणजे यल्लकोटी, यल्ल म्हणजे सात, ज्याचे सैन्य सात कोटी एवढे प्रचंड आहे असा तो येळकोट खंडोबा. एवढ्या प्रचंड सैन्याचा अतिप्रचंड ताकदवान राजा म्हणून खंडोबाची स्तुती करण्यासाठी व दैवत शांत करण्यासाठी तळी हा उद्घोष पूर्ण शांती प्रस्ताव प्रथम देवतांनी केला. ही उद्घोषणा ललकार श्री खंडोबा महाराजांची तळी भरताना देवतांनी ऋषींनी केली होती.
जी आज महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ, गुजरात इत्यादी प्रदेशात प्रादेशिक भाषांमध्ये बोलली जाते. खंडोबाच्या आरतीनंतर ताम्हणात खालील वस्तू ठेवल्या जातात. वाटीभर तांदळावर खंडोबा, षडरात्र स्थापनेचा कलश, खंडोबाचा टाक, खंडोबाचा तोडा, साखळी, नाल सोबत कुटुंब प्रमुखाने हातामध्ये खंडोबाची दिवटी, तेलाची बुदली धरावी. कुटुंबातील सर्व व्यक्ती डोक्यावर फेटे, पगडी, टोपी इत्यादी धारण करून ताम्हण हातात धरून झोक्यासारखे खाली वर करत वर दिलेला उद्घोष करतात. या पहिल्या घोषणेच्या शेवटी देव चालले जेजुरा हो असे म्हणतात. वरील उद्घोषणा करताना सात वेळा झोका देऊन झाल्यावर पहिली उद्घो उद्घोषणा संपते. त्यानंतर कलशातील एक पान काढून जमिनीवर ठेवतात. त्या पानावर देवाचा टाक किंवा प्रतिमा असलेला कलश ताम्हणासहित ठेवतात. ज्यांचा नारळ कुजला किंवा भग्न झाला असेल त्यांनी खोबऱ्याच्या वाटीमध्ये हळद भरून त्यात देवाची प्रतिमा ठेवून मग तळी भरावी. सात वेळा झोका देऊन झाल्यावर ताम्हण जमिनीवरील पानावर ठेवतात आणि त्यातील नारळ बाहेर काढून फोडतात व फोडलेला नारळ अथवा खोबऱ्याची वाटी कलशावर ठेवून पुन्हा एकदा उद्घोषणा करत सात वेळा झोका देतात व त्यानंतर तळी पूर्ण होते. या दुसऱ्या उद्घोषणेच्या वेळी शेवटी देव आले घरा हो असे म्हणतात. सात वेळा झोका देण्याचा संबंध भक्तांच्या शरीरात असलेल्या सात प्रमुख चक्रांच्या शांतीसाठी आहे. देवाची भक्ती करताना भक्तांच्या शरीरातील सप्तचक्र जागृत होत असतात. आरती आणि त्यानंतर होणाऱ्या तरी उद्घोषामुळे भक्तही पुन्हा आपल्या ऐहिक कार्यात कार्यरत होतात. देवाची प्रतिमा पुन्हा देवघरात ठेवली जाते व कलशाचे विसर्जन होते. उद म्हणजे धूप लावून आरतीसारखा फिरवत तळीमध्ये देवाला झोका देत देवाची स्तुती करताना केलेल्या घोषणांना तळी उद्घोष असे म्हणतात. हा उद्घोष आरतीनंतर व्रताची सांगता करताना करतात. आरतीनंतर तळी भरल्याशिवाय कोणत्याही व्रताची सांगता होत नाही. तर अशा प्रकारे खंडोबाची तळी भरतात. श्री स्वामी समर्थ.